ऐका ना, आज जेवायला काय बनवले ते बघूया. दुपारची मला प्रचंड भूक लागलेली आहे आणि मी हे ताटाला कांदा लावलेला आहे आणि हे लिंबू लावलेला आहे. तर चला आज पहिला पदार्थ बघूया. तर ही आहे गरमागरम बाजरीची भाकरी, जी थंडीच्या दिवसात उष्ण असते आणि आपल्या पोटाला खूप चांगली असते. तर थंडीच्या दिवसात बाजरीच्या भाकऱ्या खाव्यात. आता दुसरं पांढरा लुसलुशीत गरमागरम भात. चला तर मग हा पण ताटाला वाढून घेऊया. आता तिसरा पदार्थ बघूया काय आहे ते. आज जरा नॉनव्हेजचा पदार्थ आहे आणि आज बुधवार असल्यामुळं आज आमच्या इथं आठवडी बाजार भरतो आणि तिथं जाऊन बायकोनं असं मस्तपैकी का आणले बघूया. उघडा की लवकर. तर हे आणलेले आहे कोळंबी. हा आहे कोळंबी मसाला. तर चला आज आपण कोळंबीची मसाला फ्राय केलेला आहे तो खाऊया. तर ही छान अशी कोळंबी आणलेली आहे, ताटाला वाढून घेऊया. यावेळी जरा थोडीच आणली कारण की खूप महाग होती कोळंबी. तर ह्याला प्राउन्स पण म्हणतात आणि आमच्या इथं ह्याला कोळंबी, ओलं झिंग, काय बरेचशी नावं असतात. तुमच्या इकडं काय म्हणतात ह्याला जरा मला कमेंटमध्ये सांगा. तर ह्याची एकदम मस्त अशी टेस्ट लागते, अशी बर्फी खाल्ल्यासारखं वाटते खाताना. ह्याच्यामध्ये प्रोटीनचा सोर्स भरपूर असतो आणि ओमेगा थ्री याचं प्रमाण भरपूर असतं, जे आपल्या हाडांसाठी, डोळ्यांसाठी, केसांसाठी खूप महत्त्वाचं आहे. Thank you.